काय म्हणतात याला मी फारसं महत्त्व देत नाही. त्यांनी आमच्या भेटीवरती मागच वक्तव्य केलं होतं. ह्याच्यामध्ये मी एक <clears throat> एकच सांगतो की दोन गोष्टी काल एकत्र केल्या गेल्या की बावनकुळे साहेबांनी आमच्या दोघांची लावलेली बैठक आणि मी धनंजय मुंडे यांना त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो, या दोन गोष्टी एकत्र झाल्या. काल बावनकुळे साहेबांचं त्या बाबतीतलं स्टेटमेंट झालं आणि नंतर मी भेटल्याचं सुद्धा टी व्हीला आलं किंवा लीक केलं गेलं. तर या दोन्हीच्या बाबतीमध्ये माझं असं मत आहे की याच्यामध्ये कुणीतरी अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय आणि ते कोण खेळतंय हे सुद्धा मला माहिती आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हे कानावरती घालेल आणि हे जे षडयंत्र कोण रचतंय त्यांचा पर्दाफाश मी निश्चितपणे योग्य वेळेवर त्या ठिकाणी करेल. आणि आज मला वाटतं प्रदेशाध्यक्ष आहेत आमचे, प्रदेशाध्यक्षही आज सकाळी व्यवस्थित त्याच्यावरती बोललेत आणि मी धनंजय देशमुख आणि मस्साजोगकर यांचंही मनापासून आभार मानणार आहे की त्यांनी ठामपणे विश्वास माझ्यावरती दाखवला आहे. आणि जरी धनंजय मुंडेंनी माणुसकी सोडली आमच्या संतोषच्या प्रकरणामध्ये, आमची अपेक्षा अशी होती की संतोषच्या प्रकरणामध्ये त्यांनी भेटायला यायला पाहिजे होतं, ते भेटायला आले नाही, पंकजाताई भेटायला आले नाही, पण आम्ही माणुसकी सोडलेली नाही, माणुसकी म्हणून आम्ही भेटायला गेलो. तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या बाबीवरती चर्चा झाली नाही. आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं ना की सुरेश धस जरी त्या दिवशी भेटले, पंचवीस दिवसापूर्वी भेटलो, तरी मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे आणि संतोष देशमुखच्या बाबतीतल्या भूमिकेवरती मी कालही ठाम होतो, आजही ठाम आहे, उद्याही ठाम होईल. आणि याच्यातल्या सर्व कायदेशीर बाबी आणि याच्यावरती मी स्वतः काम करतोय. कुठं पत्र द्यायचं, कुठं लेखी बोलायचं, फक्त टी व्हीवरती बोलत नाही, मी कायदेशीर सुद्धा सगळ्या बाबींचा त्याच्यामध्ये विचार करतोय. आणि हे जे सगळं षडयंत्र चाललंय ते फक्त संतोष देशमुखच्या प्रकरणावरून डायव्हर्सिफिकेशन करण्याचा कोणाचा तरी डाव आहे, तर तो डायव्हर्सिफिकेशनचा डाव मी निश्चितपणे हाणून पाडील, मी तो तिथेच ठेवील. माझा फोकस हा संतोष देशमुख, महादेव मुंडे ह्या दोघांच्या बाबतीत सारखाच राहील. आणि जोपर्यंत संतोष देशमुखच्या महादेव मुंडेच्या मारेकऱ्याला फाशी होत नाही तोपर्यंत मी याच्यातून मागं हटणार नाही. एक दिवसाच्या ट्विस्ट बातमीमुळं जर काही झालं असेल तर ते उद्या परवा आता दुरुस्त होईल असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि मी ज्या दिवशी धनंजय मुंडेंना रात्री भेटलो त्या दिवशी सायंकाळी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्र्याहत्तर कोटीचं त्यांचं बोगस प्रकरण जे आहे त्याचं पत्र दिलं आहे अजितदादांना. आणि त्यांच्या कालावधीत जो काही घोटाळा अंजलीताई देश अंजलीताई यांनीच दमायांनी दमानी यांनीच काढला, त्याचे पूर्ण डॉक्युमेंट मी काल म्हणजे काल नाही परवा येताना घेऊन आलो.
जमा.
माझ्या स्वतःच्या मेहुण्याच्या मुलाचं लग्न होतं, त्या लग्नाला सुद्धा मी येऊ शकलो नाही मी, कारण ते डॉक्युमेंट घेण्यामध्ये बिझी होतो. ते डॉक्युमेंट घेतलेत, जवळपास साडेचार हजार पाणी अहवाल माझ्या हाती आलाय, त्याच्यावरती नीटनाटका अभ्यास करतो आणि त्याच्यावरती बोलतो.
कुठेतरी संजय राऊत देखील टीका करताय की वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि सुरेश धस एकच आहेत. मला पहिल्यापासून सांगत होते ते तिथले.
हे बघा, संजय राऊत हे इंटरनॅशनल स्पोक्समन आहे. एवढ्या मोठ्या माणसाबद्दल मी बोलणं मला वाटतं उचित होईल असं मला काही वाटत नाही. हां,
मनोज जरांगे देखील म्हणताय की सुरेश धस हे मॅनेज झालेत. एखाद्या माणसाने अंगात इतका वेगळेपणा असू शकतो.
हे बघा, मनोज दादा हे आमचं दैवत आहे. काल तडी तापाडीमध्ये ते जरी काही बोललेले असतील तरी याच्या एक दोन गोष्टी आता सगळ्या बाहेर येतील, त्याच्यानंतर त्यांचा गैरसमज दूर होईल आणि ते सुद्धा माझ्याबरोबरच राहतील.